हा, घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे गप.
सोड की मग.
बरं, मुली आहेत बाई?
हो ना.
चांगल्या आहेत?
चांगलं आहे.
जरा लवकर बोलवा ना.
कशाला हो?
त्यांना म्हणावं आम्ही सगळे तुंबलोय. ओय, थांबलो काय तुंबलो काय एकच हाय. बोला बोला बोला.
मुलींनो.
गाणं बंद.
ए, काय झालं?
हे काय झालं मग? काय काय झालं?
काय बंद कर मग?
आता पोरी आल्या किती भारी गाणं वाजलं.
कोण चालेल?
काय म्हणलं पोरी?
काय रे?
आयो रेडी. रेडीचा अर्थ काय?
काय रे?
तयारीत उभा राहावा.
मी तयारच आहे.
रेडी म्हणजे काय? तयारीत उभा राहावा. आणि नंतर पोरी काय म्हणल्या?
काय रे?
त्यांना अक्कल आहे का असं बोलायला?
ते का काय रे?
काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
नाका बंदी. मग कुठं आई घालायची? हो,
अरे ते गप गाण्याचे बोल.
असं आहे काय? एक दोन तीन चार पाच छे सात. बापरे, बराच बाजार गोळा केलाय बाई ना. बरं बघा, ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो.
बोल.
लाईनीत उभा राहावा व्यवस्थित. बोलू मी? ओके.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ. ಬಾಗಲಕೋಟ ಶಿಮಿಕೇರಿ ಸೀಮ್ಯಾಗ.
अरे चेंबलं, अरे चेंबलं, अरे चेंबलं. अरे हत्तीच्या हत्तीच्या अंगाखाली कुत्र्याचं पिल्लू चेंबलं. Once more. ही लड्डू मुत्या. वाह, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. मित्रांनो, माझ्या मित्रांना देखील माहित आहे ओरिजिनल कॉमेडी कुणाची आहे ते.
माहिती त्यांना.
जरा जोरात टाळ्या. बरं, बाईला मी बोलावतो. बोलू?
बोल.
ए बाई, ए बाई, बाई संग बोलतो.
घाबरू नको.
ए one two three start.
Laddu ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ.
ಬಾಗಲಕೋಟ ಶಿವಿಕೆರಿ ಸೀಮ್ಯಾಗ ನೆಲೆಸಿದ ದೇವರ.
अरे चेंबलं. ए, थांबे. ए, थांबे. ए, अरे मारू नका ए बाया. ए हत्तीच्या पिल्ला, ए हत्तीच्या पिल्ला, ए हत्तीच्या पिल्ला, ह्याच्या आईला ह्या लो- ए त्याचा ढुंगणा जीव आहे, त्याला तोंडाकडनं पाणी पाच हो तिकडं.
थोडा आहे हाय आहे.
ह्याच्या आईला ह्या लड्डू मुत्याने सगळी कानावली पाडली,
अरे या लड्डू मुद्दे ना माझ्या कानाला दोन लाडू फोडले.
लाडू फोडलं. हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं. ह्याच्या आईला ह्याच्या मी हो
Boss man, turn around, man.
ह्याच्या आईचं सेंटर बोल्ट गेलेल्या. ए ह्याला कुठनं आलं रे ह्याच्या मायला ह्याच्या मी हो काय ना काय एक तर टाळकाला टाळका फिरले, एक बी पोरगी धरायची नाही राव.
हे नदीत सापडले. नको फिरून देव. धाराची पो झाडाची पोरगी आली आता.
हा कुठे खरं काय नक्की बोलू?
तिथे बघ, वळून बघ. खतरनाक जबरी. वळून तर बघ.
ओके.
झीन टपाक डम डम.
I, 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 I. मुतखडा सटकला का? हाय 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 हाय. ल- अरे बासके किती पिट्टा पाडताय माझा. हा हाय अजून पुढं लय वन्स मोरच. लय टाळकं फिरलं, लय टाळकं फिरलं.
काय रे, काय रे,
एका काटकुळ्या पूर्ण आपणा पाच सहा जणांना पाडलं.
काय म्हणले रे ते?
खुशाल म्हणती तीन चाकाचं ढमढम आपलं काय ते चिक टपाक ढमढम.
तिकडे मॅडम तुला राग नाही आला का?
आता बघ ह्याला कसं करतो, ह्याला भुरळ पाडतो, ह्याला बेशुद्ध करतो आणि मग बघ
काय काय करतो, कशी करतो, काय सांगतो?
भीम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे येऊनी ओम फट स्वाहा.
कुठली भाषा बोलतोय?
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का दस्ता है मेरा सामे.
झीन टपाक डम डम.
हे हे ये बाय ये ये, तू बी लय तुंबलीस ये. तुला बी असं मागणं धराय कोण भेटलं नाही, मी तर धरतोय, त्यात समाधान तुझं. कुठे कुठे बघ कुठे? ए
भीम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे येऊनी ओम फट झीन टपाक डम डम.
कुठली भाषा बोलतोय?
ए, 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 त्या लड्डू मुत्याला साखळदंड बांधा रे.
ते साकल दोन तुळी.
ह्याच्या मायला ह्याच्या मी हो असा मूड येतोय आणि असा मूड घालवतोय.
ए, इथं बा दिरीच्या. आहे ना. लोक काळजी करू.
हा खरं काय?
चांगली पोरगी आली आता. तुला शोभल अशी.
नक्की बघू.
वळून तर बघ. <laughs>
ओके. आज माझ्या आईला यो यो. ह्यांचा दोष नाही बाई.
मग
हे पाच सहा जण जन्मतानाच ह्यांच्या आईला असे जन्मल्यात.
कसे हो?
हे काय असे यो यो ओके ओके म्हणतय, आईला बिल्लाची ओके म्हणतय.
ओके.
आणि त्यातनं काय बाई, हे जन्मताना दिवस चांगले नव्हते, लई बेकार दिवस होते.
नव्हते? कुठले दिवस होते?
या मुशाला झालाय असा चावा सुटतो बघा, ज्याला त्याला चावा सुटतो.
अहो बेकार आहे ते. तिकडं पुलाकडे नेऊन सोडलं पाहिजे.
या मुशाला झालाय, यो पौर्णिमेला झालाय.
हा
हे दोघं गटरा मुशाला झाल्यात आणि ते दोघं गिरणात गावल्यात, गिरणात.
असं म्हणजे हा अमावस्याला झाला, तो पौर्णिमेला झाला, ते दोघं गटार अमावस्याला झाले आणि ते दोघं ग्रहणात सापडले.
ए
आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
काय हो? <laughs> एकादस. पांडुरंग पांडुरंग थोडा जवळ पाहिजे होता, म्हणजे टकल्यावर फटका बसला असता.
काय रे? अरे नाक फुटलं त्याच.
नाक फुटलं त्याचं.
हो काय हो, मग अशा आल्यापासून तुमचे नाटके बघते.
हो,
कोण आहेत कोण तुम्ही?
What I joke, नवालाचा कवाल. वा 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 वा.
आ?
कोण आहे मी? फायर नहीं, ओल्ड फायर हूं मैं, ओल्ड फायर. अरे पुष्पा नाम सुन के नेशनल खिलाड़ी समझा है क्या? इंटरनेशनल हूं मैं, इंटरनेशनल.
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
हो, काय केलं तुम्ही?
मी नाही, मी नाही. हो, हो, हो.
तुम्ही नाही लड्डू मुत्या.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ.
काय ग ताई? हे बघ आपल्या मुलीला काय केलं यांनी.
कोणी ग?
झीन टपाक डम डम.
ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार.
हो तिकडं. अगं चाल. अगं हो की तिकडं. तू आईला तरी म्हणलं माझ्या मित्रांची पोट कशी काय फुगली. हे जमायला
आज चड्डी नहीं पहने हो ना?
ही चड्डी नाही पहिने हो ना. वाह, किती माझं सुज्ञान रसिक आहे. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. ये कसा काय प्रवास?
किस कलर की चड्डी पहने हो?
सप्तरंगी चड्डी पाहिना हो, काली, निली, पिवळी, हिरवी, होल पडलेली. हो तिकडे. त्याच्या आईला खुशाल म्हणते किस कलर के चड्डी पहिनी हो आणि कोणशी चड्डी पहिनी की नाही अशी म्हणते ती.
कुमार, तुम्हाला आजपर्यंत सांगितलं नाही तू आतून भोंगळायस.
हा काय ब- आईला बाई इकडे या. तुम्हाला वाईट वाटलं?
वाटणारच वाईट.
वाईट वाटून घ्यायचं नाही बाई.
का बरं?
मी एक तुम्हाला छोटस उदाहरण देतो.
द्या ना.
अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा ए अभद्र शब्द निघतो, एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा ना.
टीव्ही बघता?
हो बघतो ना. हा,
आईला टीव्ही बघता म्हणल्यावर सिरियल मालिका बी बघत असताल.
ते तर आवडीने बघतो.
बघता?
हो.
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघता ना?
येते ना, ते पण बघतो.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शर्टची असती. अहो एका मुलाने बघला शंट मारला तर त्याच्या माग पन्नास पोरी चड्डी उपळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बराबर आहे का नाही मंडळी?
म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर मनापासून सांगतो, खरंच माफी असावी. या अवसरात या,
हो
जवळ या, जवळ या. आयला एवढा मुलींचा बाजार आहे, मग लग्नाला कोणतरी आला असेल.
आलंय ना लग्नाला.
आले काय?
बोलू का?
बरोबर ना मग धरलं, धरलं, त्याच्या आईला त्याच्या धरलं का धरलं का धरलं, सारखंच वळवळ करतंय.
अगो धरलं धरलं.
कुठे कुठे?
ही काय इथं? अहो ही काय इथं?
अहो कुठं हेच का ती? वा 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 कोमल, आईला ए ह्याला घाल रे तिकडे बाथरूम मध्ये हराम फोराला.
ए कोणाचं आहे?
कोणाचा आख्या गावचं आहे काय कोणाच ठाऊक?
माझं आहे.
कुठं आहे बोल बघू नाहीच का? नमस्कार. हाय हाय हाय, सोयरीक जमतय, सोयरीक जमतय. हो बोलू का बाई मी? नमस्कार. ऐ ऐ ए, तुझ्या तुझ्या आईला, तुझ्या ह्याच्या आईला. हो बाई इकडे हो, हिला आवाज आहे का नाही?
अहो हाय ना आवाज.
अहो काय आहे ना आवाज इकडे? माझी बोकडं उठायला लागले ना.
का बरं?
का का बरं?
मग
अरे चरचर काय वाजतंय हे? काय ह्यांना सांगावं लागतं काय?
आता बोल ना.
हा हा नमस्कार.
ए हलू नको, जागा सापडत नाही.
काय करू, कोण नाही घावलं म्हणून तुला मध्ये घातला.
बरं आम्हीच गावलो तुला.
अरे बालिक आहे ना ती येड्या, बालिक आहे ना.
हे गाढव आहे का गाढवी नाही काय कळलं बी झालंय त्याच्या आईला. हो बाई, हिला बोलाय सांगा हो.
आता बोल.
अहो नाही तिचा नवरा उठायला लागली राव.
कशाला पाळायचे मग असले?
पाळलीच पाहिजे, पर्यायच नाही.
आता बोल ना.
पुढे नमस्कार. परत एकदा सांगा बरं, तुमची हातवारी मला कळली नाही हो. सांगा सांगा सांगा. हा हो, हो, हो.
आण आण आण. मनुष्य बोकडा तयार झालाय, त्याला कापून आण. मी बासमती तांदूळ आणि भोगोने घेऊन आलो.
मी सरपण आणतो.
हे मी कांदा लिंबू आणतो. अय मी जेवायला येतो.
हा, आणि मी बिर्याणी करून खातो. अरे एवढी शिर्डी ऑफर करते म्हणलं कोणचा बोकुड शांत बसल का?
ते बी खरंय.
हो बाई, हिला बोलाय सांगा, नाही तर हिला एका बुक्कीत मुतवील.
हो आता बोल.
बोलती ना? नमस्कार. त्या आईला ह्याच्या मी हो हिला उत्तर देतोय ना मी, मग काय आता बोलते ना.
असलं
नमस्कार.
नमस्कार.
आईला बोलली मग काय ढोणाने बोलाय पाहिजे, तोंडानेच बोलतो ना माणूस.
तोंडाने.
बाई नशीब माझा बी मुलगा लग्नाच्या वयात आलाय.
असं
तीन वर्ष झाले माझ्या मुलाला मुलगी हुडाकतोय, मुलगीच गावना, सुदैवाने गावली.
असं का? बरं झालं बरं झालं.
बोलू?
बोलवा ना.
ए बेटा हिरा, या पोराने माझ्या अख्ख्या घरादाराची आबरून काढली. दोन हजार सव्वीस चा मॉडेल सोडून एकोणीसशे अठराशे मॉडेल घेऊन चाललाय. जा, तुला माझ्या घरात राहण्याचा काही अधिकार नाही. आत्ताच्या आत्ता माझं घर सोडून तिला घेऊन निघून जा. जा.
हिरा इकडे इकडे, तुला वीस लाखाची लॉटरी लागली.
बापा.
वन्स मोर ह्याच्यावर बसवलेलं. जरा जोरात टाळ्या हो द्या. ये ये बाबा, बसव अजून काय बसवायचं ते. जा, माझं घर सोडून तू निघून जा. तुला माझ्या घरात राहायचा काही का? तिला घेऊन ये की, तिला का ठेवलीस माग? कुठं पळाली काय ती? आली काय? मला वाटलं तुला सोडून दुसऱ्याला घेऊन गेली काय. आले आले आले. माझ्या घरात राहण्याचा तुझा हे गप्पे काहीच अधिकार नाही. चाल.
हिरा इकडे, तुला वीस लाखाची लॉटरी लागली.
मला वाटलं गळ्यात पडून मला मिठी मारल, खुशाला असं करतोय. जाऊ द्या भाई, त्याचं काय आहे. अहो भाई, काय आहे माहिती का? अहो जसे तुम्ही कलावंत आहात आणि तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची माझी, संपूर्ण जी पहिल्यापासून जी आतापर्यंत कॉमेडी झाली, ह्या कॉमेडीचं डायरेक्शन, लिखित, सर्वांना अभिनय, ही सर्व कॉमेडी ओरिजिनल माझी.